bolati_pustake, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना bolati_pustake घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा. नमस्कार श्रोते मित्र हो, bolati_pustake सादर करीत आहे ज्येष्ठ कादंबरीकार द. स. काकडे लिखित फितूर, प्रकरण 13वे. एक तरुण पोरगा, एक उतार वयाचा पुरुष आणि कपाळाला कुंकू नसलेली लालनपेक्षा वयानं मोठी असलेली एक बाई आत आली. दोघे पुरुष बाजूला सोफ्यावर बसले. लालनने झोपाळा थांबवल्यावर तिच्या शेजारी ती बाई बसली. राधाबाई, कसा झाला प्रवास? तुमच्या जुनाट घराजवळ गाडी थांबवावी लागली. काय झालं तिथं? भाऊजी तुम्हीच सांगा. राधाबाई तिच्या भाऊजीला बोलली. भला मोठा नागसर्प गाडीपुढं आला. त्याच्या माथ्यावर शेंदूर थापलेला. जिबल्या दाखवत तो सरार उभारला. नुसत्या शेपटीच्या टोकावर उभा राहिला. शंभरी नंबरी सोन्यागत पिवळा धमुक नागसर्प. उंचीला चांगला 9 फूट, जाडीला बी ह्या दंडागत. ते ऐकलं आणि लालनबाई उठलीच. तरा तरा बाहेर जायला लागली. तसा तिला लाल पगडीवाला जानकूशेठ आडवा गेला. तिचा त्यानं हातच धरला. जानशेठ, मला जाऊ द्या. त्या राखणदाराला विचारतो मी. तू आपल्या संपत्तीचं रक्षण कर आतमध्ये. बाहेर काय तुझ्या बापाचं डबूल आहे काय? जानकूशेठ, तिथं एकच नागसार पाडवा आला नव्हता. मग त्याच्या पाठोपाठ 4 नागसर्प, एका चढ एक उंच, समद्यांच्या फण्यावर शेंदूर थापलेला. आमची जीप गाडी स्टार्ट करून पुढे न्यायला लागलो तर सगळ्यांच्या फणा बॉनेवढं फडाफडा आपटायला लागल्या. मोठमोठ्यानं हॉर्न वाजवला. झाले बाजूला? नाही. गाडी पुढं कशी काढली? गाडी मागं घेतली, दुसऱ्या रस्त्यानं आणली. त्या जुन्या घराच्या रस्त्यानं आम्ही कधी घोडागाडी आणत नाही. म्हणजे हे 5 नागसर्प ह्या जुन्या घराच्या रस्त्यानं कुठे आले की असे आडवे येतात? ते राखणदार आहेत जुन्या घराचे. जुन्या घरात भलं मोठं वारुळ आहे, त्या वारुळात ते राहतात. त्या घरात वारुळ झालंच कसं?
त्या घरात हरकूशेठ जानकूशेठच्या वडिलांनी धान्य बाजारात कमावली सारी संपत्ती या घराच्या जमिनीखाली गाडली. मग नवा वाडा बांधला, जुनं घर बंद केलं, तिथं कोणी राहीना. नवीन वाडा म्हटल्यावर तिथंच सारे राहणार, जुन्या घराकडे कोण जातंय. वाड्यात काही कमी नव्हतं. जुन्या घरात झाडलोट नाही, काही नाही. मग कधीतरी दार उघडलं तर भलं मोठं वारूळ, त्यातनं सळसळ करीत नागसर्प बाहेर. हरकूशेठनी वडिलांचा धान्य बाजार पुढे चालू ठेवला. तो जुन्नरलाच राहायचा. भोजदरी जानकूशेठनं 100 एकर जमीन खंडानं दिलेली. 25-30 एकर फक्त हरकूशेठ स्वतः करून खायचा. खंड चांगला मिळायचा. आंबा, चिक्कू, मोसंबी, डाळिंब, पेरूच्या बागा होत्या. बागवान फळाच्या सीझनला यायचा, झाडांचं पैसे देऊन जायचा. हा सारा पैसा जानकूशेठचा. 100 एकरच्या क्षेत्राचा जानकूशेठच मालक. हरकूशेठचा हिस्सा अजूनही त्यानं कधी त्याचा हिशोब मागितला नाही. हरकूशेठला लखवा आल्यावर मात्र त्यानं जुन्नर सोडलं. तो आपल्या भोजदारीत आला. भोजदरी जंगलपट्टीतली, हवामान चांगलं, त्यात तिथं त्याला आराम मिळणार होता. गावठी उपचार करणारे ठाकर होते. चांगले डॉक्टर इकडे पाहिजे ती फी देऊन बोलवत होते. हरकूशेठला जुन्या घरातील ही संपत्ती माहीत होती. त्यानं ती नंतर जानकूशेठला सांगितली. त्यानं ती संपत्ती हासील करण्यासाठी अनेक उपाय केले. त्यांनी नागसर्प पकडण्यासाठी त्यातले जाणकार आणले, गारुडी आणले. नागसर्प सरळ अंगावर तुटून पडायचे. त्यात 2 माणसं नागसर्प दंशानं गेले. मग मात्र त्यांच्याशी कोणी खेळले नाही. गारुडी पण पुंगी वाजवायच्या भानगडीत पडला नाही. राध्याच्या डोळ्यापुढं नाग्या उभ्या राहिला. त्यानं बुरुंजवाड्याच्या खडकाच्या कपारीतला अजगर बाहेर उडून काढल्यावर फाशीनं मुंडक्यापासून तो शेपटीपर्यंत खांडोळी करीत मारला होता. त्या नाग्याला इथं बोलून घेतलं तर नाग्याच्या हातात फरशी दिली न भाला दिला तर तो ह्या नागसर्पाचा खेळ संपून टाकील. वारूळ खणून मग संपत्ती काढता येईल. चांदमलच्या वाड्यावर दरोडा मारला त्याच्या 10 पट तरी संपत्ती ह्यांच्या जुन्या घराच्या वारुळाखाली असणार. पण हे वारूळ खोदणार कोण? हे वारूळ खूप मोठं असणार, त्यामुळं त्याची बिळं बरीच खोलवर असणार. ती बिळं खालून किती लांब गेली ते कोणास ठाऊक. जानकू शेठ, तुमचं हे नागसर्प तुमची संपत्ती बाजूला ठेवा. आम्हाला तुम्ही का बोलवून घेतलंय ते सांगा. पाहुणा पुरुष बोलला. रघुशेठ, घारगावच्या सोसायटीचे चेअरमन गोविंदराव पवारांची ही बायको, त्यांचा हा मुलगा.
घारगावच्या गोविंदरावचा मर्डर आपण केला. त्याच्या अंगावरची कपडे काढून आपल्या अंगावर, ना हाक ना बोंब, फेकला उसाच्या फडात. पुढं काय घडत गेलं, पुढं काय झालं ते ह्या लोकांना माहीत. आपण ह्यांना ते कसं विचारायचं? तर त्या गोविंदरावचा मध्ये मर्डर झाला. पेपरला त्यांची बातमी आली होती. त्यांचा मर्डर करून फरार झालेल्या माणसाला पकडण्यासाठी 5,000चं इनाम ह्या कुटुंबानं जाहीर केलं आहे. मग लागला का शोध? राध्या बिरकी शब्दात बोलला. तू यमनीबद्दल बोल, हा मर्डरचा इशे ठेव बाजूला. यमनीनं मला सांगून ठेवलंय, तू माझा भाऊ असलास तरी मी माही मालकीन, मला वाटेल तवाच लगीन करील. तुला जड झालं असेल तर तसं सांग, मी तुला सोडून जायला तयार आहे. भावजी बघा, एवढी जाणती पोर लगीन करत नाही म्हणजे ती कुठं सोकावली तर नाही. राधाबाई बोलली. राधाबाई, माझ्या बहिणीबद्दल मी वाईट वक्त ऐकून घेणार नाही. राध्या ताटर आवाजात बोलला. तुला बहिणीचा लईच पुळका आहे रे रग्या. जानकू शेटनं त्याला पान उतारा करण्यासाठी म्हटलं. हा तरुण पोरगा आमचा एकुलता एक, आता ग्रामपंचायतीचा तो सरपंच. गोविंदरावांचा खून झाला म्हणून गावाला हा लोकनेता म्हणून पाहिजे. आमची जात विचारली का? राध्या बोलला. तुमची जात विचारायची गरजच काय? एवढी चांगली खंडान जमिनी करताय, बहीण भाऊ शेतकरी, हीच तुमची जात. तुम्हा दोघांचं कपडं राहणीमान किती चांगलं आहे. तुमची आम्हाला जात बघायची बी नाही. आम्हाला फक्त चांगली देखणी पोर पाहिजे. राधाबाईनं आपली अपेक्षा सांगितली. रघुशेठ, मी कॉलेज पूर्ण केलंय. घारगावला समधी नदीकाठची बागायती शेती पाहतो मी. तुमची बहीण कालच मी केळीच्या रानात पाहिली. माझ्या संगती लालन मावशी होती. तिनंच सांगितलं पोर पसंत असेल तर आईला न चुलत्याला घेऊन ये म्हणून. आज लगेच आलो बघा. राध्यापुढं पेच उभा राहिला होता. आपण भील जातीचं तर आमनी ठाकर जातीची. तिची ठाकर जात ह्यांना सांगायलाच पाहिजे, म्हणजे हे लगीन टाळता येईल. आपण हिचं भाऊ म्हणजे आपण बी ठाकरच, भील आहे हे सांगायचं नाही.
जानकू शेठ, खरं सांगू, आम्ही ठाकर जातीचं, तुम्ही मराठी. कसं आवडणार तुमच्या नातलगांना हे लगीन? लालन झोपाळ्यावरनं उठली. तिनं राधेच्या पाठीवरच हात ठेवला. बोलली, मी हरकू शेठ संगती बायको म्हणून राहिले. मी कोण जातीची? मी कोल्हाट्याची. आता तुम्ही सांगा रघु शेठ, माझी कुठं जात आडवी आली? बाप्याला बाई आवडलं की तिची जात सपली. बाप्याची जी जात तीच बाईची जात. आता ही माझी मोठी बहीण राधाबाई, ती गोविंदराव मागे लागली. त्यांनी सरळ मंदिरातच हार घातला, झालं लगीन. राधाबाई झाली सवत, थोरलीला पोरीच झाल्या, राधाबाईला पोरगा. आता हाच गोविंदरावांचा वारसदार इस्टेटीचा. कोण म्हणणार की हा कोलाट्याचा पोरीचा, याला मराठाच म्हणणार. लालनबाईनं तोंडातला लाल रस सांभाळत म्हटलं, रघु, हा जानकू शेठ तुला मालक म्हणून सांगतोय. तुला मी ठाकर समजतच नाही. तू मराठाच आहेस असं समजायला सांगेन. संपला विषय. जानकू शेठ ठणकावून बोलला, मला हुंडा किती द्यावा लागेल? राध्याला मराठ्यांची हुंड्याची चाल माहीत होती. हुंडा? एवढी चांगली पोर असताना हुंडा कोण घेईल? लग्नाचा खर्च मला करावा लागेल. लग्नाचा खर्च आम्ही करू, लालन बोलली. मग मी काय करायचं? तू फक्त तुझी बहीण लग्न मंडपात घेऊन यायचं, तुझी नाते मंडळी घेऊन यायचं. तुम्ही मला मराठा म्हणला तरी माझी ठाकर मंडळी मराठा कशी होणार? त्यांचा अवतार कसा? लंगोट्यावाले अर्ध्या धोतरावाले बापे, बायकांचं तर बोलायलाच न गे. गरिबीनं गांजलेल्या बाया, त्यांची ती शेंबडी उघडी पोरं, तुमच्या लग्नाला त्यांची शोभा काय होणार? राधानं परिस्थितीची जाणीव करून दिली. रघुशेठ, तुम्ही आता हे समद उपन्न बंद करा. लग्नात तुम्ही आणि तुमची आमनी, आम्हाला बाकी काही नको. मुलाची आई राधाबाई बोलली. रघु, जमल नाही हे? जानकू शेठ खुश होऊन बोलला, तरी मला 2 दिवस द्या, विचार करतो. तुला मी एक बक्षीस देतो रघु. जानकू शेठ वेगळ्याच आवाजात बोलला, बक्षिसी कोणची? केळीचं 10 एकराचं बागायत तू आता ते खंडानं करतोस ते तुला. काय? तुझ्या नावाचं बक्षीसपत्र करून देतो. काय? तुझ्या नावाचा 10 एकराचा सातबारा तुझ्या हातात देतो. ते ऐकलं आणि राध्याला अपार आनंद झाला. काय ऐकतोय आपण हे? 10 एकरांचं मालिक आपण होणार? 10 एकर बागायती केळीची जमीन आपल्या नावावर? पण हा आनंद त्यांना आपल्या चेहऱ्यावर दिसू दिला नाही. दरोड्याचा माल पळवला हे त्यानं शेवटपर्यंत नाग्याला समजू दिलं नाही. बाळ्या हैबत्यासारख्या म्होरक्यांना त्यानं पत्ता लागू दिला नाही. लाख्याला तो आमनीसाठी भेटला, त्याला पण त्यानं सुगावा लागू दिला नाही. दरोड्याचा माल साधासुद्धा नव्हता. त्यानं तो लाल झाला होता. दरोड्याचा माल एका तालुक्यात न विकता तो 4-5 तालुक्यात फिरला. एकाच मारवाड्याकडे दरोड्याचा एवढा माल विकणं म्हणजे संशयाचं काम. निम्मा विकून त्याचा अमाप पैसा झाल्यावर दरोड्याचा अर्धा माल त्यानं लपवून ठेवला. गरज लागेल तेव्हाच तो माल बाहेर काढणार होता. त्याचं आता आहे त्या पैशात भागणार होतं. आता ही 10 एकर जमीन बक्षीस मिळाली तर तो झोपड्याच्या जागी बंगला बांधू शकत होता. तुझ्या बहिणीला दाखवण्याचा कार्यक्रम कधी करायचा? नवऱ्या मुलाचा चुलता बोलला. भाऊजी, मुलगी आत्ताच बघायची. इथं ह्या वाड्यात तिला बोलवून घ्या. राधाबाई जोरात होती. लालनची ती मोठी बहीण, ती पण गोविंदराव पवाराच्या मागं लागलेली. लालनसारखीच चंचल आणि चमकी. आमनीला बघायच्या तयारीनंच हे लोक त्यांची कमांडर जीप घेऊन आलेत हे राध्यानं ओळखलं. घारगावला तुमची बागायती शेती असल? राध्या बोलला. रघुशेठ, घारगावला बागायती असेल म्हणजे काय? चांगली नदीच्या पुलाला लागूनच 15 एकर बागायत आहे. रान डुकरागत ऊस पोचलाय. आपण हा पुरीचा बघायचा कार्यक्रम झाला की आमची शेतीवाडी बंगला बघायला जाऊ. आपण घारगावला ती नदीकाठची जमीन बघायला जायची म्हणजे आपल्याला तिथं तो मर्डर केलेला गोंद्या पवार आपल्या पाठीशी बसला तर, तिथं आपल्याला कोणी वळखलं तर? नको, महा तुमच्या बोलण्यावर विश्वास आहे. म्हणजे रघुशेठ समजदार आहे. मराठे इस्टेटीबाबत जमीन जुमल्याबाबत खोटं बोलत नसत्यात. बरं, मग मी जातो आमनीला आणायला. रघु, तू जाऊ नकोस, मी दौल्याला पाठवतो, तो येईल घेऊन तिला. जानकूशेठ बोलला.
नाही, मीच जातो. मायाशिवाय ती यायची नाही. लई माने आहे ती. तिला दाखवण्याचा कार्यक्रम म्हटल्यावर तर. राध्या बोलला. रघुशेठ, आता तुम्ही आमचं सोयर, अगदी जवळचं नातलं, तवा इथं बसायचं. यमनीचा दाखवण्याचा कार्यक्रम आहे हे तिला समजू द्यायचं नाही. लालन बोलली. दौल्या कानोशावर होता. तो लगेच बायक्या चालीनं कंबर लचकतच वाड्याबाहेर पडला. लालनबाईनं लिंबू सरबताचे ग्लास आणले. त्यात सब्जा टाकला होता. लिंबाचा सरबत पिताना राध्यालाही घाम फुटला होता. त्याला 10 एकर जमिनीची बक्षिसी मिळणार होती हे ठीक, पण आमनीचं काय? ती ह्या लग्नाला तयार होणार नाही हे त्याला माहीत होतं. पण तिनं नवऱ्याला सोडलंच आहे. ती आपल्याशी लग्नाला तयार नाही, अंगाला हात लावू द्यायला तयार नाही. बहीण म्हणून ती आपल्याजवळ राहते. रात्री ती त्या खुशीला झोपड्यात झोपायला बोलावते. आपण मार्तंडाच्या लोहारी पालात झोपलोय. सारा चमत्कारिकपणा. ती आपल्याशी खुश का नाही आहे? त्या खुशी शेजारी झोपण्यात तिला काय आनंद मिळतोय? मध्ये 2 दिवस खुशी संगमनेरला तिच्या बापाला भेटायला गेली, तर आपण मार्तंडच्या पालात 2 रात्री झोपायला गेलो नाही. आमनी, आज ना उद्या खुशी संगमनेरला भेटायला जाते तिच्या बापाला. मार्तंडा लोहार बोलला मला. मग तू आपल्या झोपड्यात झोपा येणार? वय, 2 दिवस मिळतात आपल्या दोघांना. तू त्या म्हाताऱ्या शेजारी झोपायचं. अगं पर जमायचं नाही. तू एकटी झोपड्या झोपणार? लख्या ठाकराची बहीण आहे मी, मला बी फरशी चालवता येते. छाताडात भाला खोचून समोरच्याला जित्ता मारू शकते मी. राध्या बोलला नाही. पहिल्याच रात्री तो मार्तंडाच्या पालाकडे झोपायला गेला नाही. मार्तंड रात्रीचा त्याला कंदील घेऊन बोलवायला आला तर राध्या बोलला, थंडी वाजते, अंग भरून आलंय, आता औषध घेतलंय, झोपतो माझ्या झोपड्यात. हा हा झोप. यमनी, रघुशेठकडे ध्यान दे, तब्येत बघ, त्यांचं काय दुखतंय ते बघ. आमनी बोलली नाही. जेवण झाल्यावर तिनं आपलं अंथरूण टाकलं, अंग टाकलं.
धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात. मराठीतील प्रतिभावंत लेखकांचं साहित्य, कथा, कादंबऱ्या ऐकण्यासाठी आमचं बोलती पुस्तके हे चॅनल सबस्क्राईब करा आणि मराठी साहित्याचा प्रसार करण्यासाठी प्रत्येक मराठी माणसाला सबस्क्राईब करण्यासाठी आवाहन करा आणि बोलती पुस्तके या साहित्य चळवळीत सहभागी व्हा. आपले पुन्हा एकदा धन्यवाद.